राज्यात बळीराजाला कर्जमुक्त करावं, त्याचं वीज बिल माफ करावं, पिकाच्या वर्गवारीनुसार शेतकऱ्यांना मदत करावी, त्यांना बिनव्याजी पीक कर्ज द्यावं, अशा मागण्या विधानसभेतले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आज विधानसभेत अल्पकालीन चर्चेदरम्यान केल्या. दुष्काळ, पाणीटंचाई, अवकाळी पाऊस, गारपीट, पीक विमा कंपन्यांची मुजोरी, कांदा निर्यातबंदीचा फटका तसंच सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे बळीराजा मोठ्या संकटांचा सामना करत आहे, म्हणून राज्यात सरसकट दुष्काळ जाहीर करावा, अशी मागणीही वडेट्टीवार यांनी केली.
अवकाळी पावसामुळे साधारणतः 6,35,000 हेक्टर क्षेत्र बाधित झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे अध्यक्ष महोदय. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 1,27,000 हेक्टर, हिंगोलीमध्ये 80,000, जालना 77,000, बुलढाणा 64,000, संभाजीनगर 46,000, नाशिक 34,000, सोलापूर 30,000, सांगली 17,000, नगर 16,000, चंद्रपूर 14,000 आणि पुणे 12,000 हेक्टर हे क्षेत्र बाधित झालं आहे. अजूनही सरकारचे पंचनामे पूर्ण झाले नाहीत. मी आपल्याला विनंती करतोय, आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडून सरसकट हेक्टरी किमान 50,000 रुपये आणि बागायती खालील क्षेत्रासाठी 1 लाख रुपये तात्काळ मदत देण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय.
शेतकऱ्यांच्या सर्वाधिक आत्महत्या महाराष्ट्रात होत असून सरकारनं त्याचा गांभीर्यानं विचार करावा आणि शेतकऱ्यांना मदत करताना विनाकारण नियम आणि निकष यामध्ये अडकून शेतकऱ्यांचं अधिक नुकसान होऊ देऊ नये, असंही वडेट्टीवार यावेळी म्हणाले.